हाँ, इसे कर रखा है नागिनी है ना।
ঘরে রাখলে ভালোই।
साप इथंच का दादा? साप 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 दादा, साप इथंच आहे ना? हा
हाँ, साइड में सब
मैदान करा.
आहे ना?
हे बघा इथं आतमध्ये.
कुठे? अरे बापरे, मोठा नाग आहे.
हा.
होगा ना, देखो नहीं तो नहीं काटना चाहिए.
नाही, कोई बात नाही. ते कुत्र्याला काय नाही ना केलं त्याने?
पकडते.
नहीं, अभी तक
काय नाही, काय नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
तो किया नहीं है.
ए, काय रे बाळा?
उसने वो रुका के रखा है, नहीं तो वो चला जाता.
अच्छा, Dog ने रखा है क्या इनको? हो हो हो. तर दोन Dogs ने, कुत्तीने दोन ह्या नागाला इथे अडवून धरले. बाजूला घर आहे आणि इंडियन स्पेक्टॅकल्ड cobra, भारतीय नाग थोडंसं चिडलेलं असणार कारण कुत्र्यांनी त्याला हे केलेलं आहे. नाही खाल्लेलं नाहीये, त्याची हेल्थ चांगली आहे, तब्येत चांगली आहे, त्यामुळे जाड असते.
खाल्लं नाही, काहीच नाही खाल्लं. जेवण आहे ते.
मोठ्या साईजचा आहे. आला कुठून होता?
बाहेर ना आला.
तिकडून आतून गेटच्या बाहेरून.
इकडून आला, आपल्या गेटमधून आला.
हो. नाही, इकडून आला बाहेरून.
अरे अरे, नशीब त्या डॉगचा लक्ष गेला.
मीच सांगितलं. अहो, नाही, बाहेर नाही बघितलं.
हा हा साप आहे. आपल्या आपल्या इथे जे चार जाती आहेत मुख्य विषारी, त्याच्यामध्ये नाग जातीचा एक विषारी साप आहे.
लग रहा है मुझे पहली बार मैंने इतने नजदीक से cobra देखा है.
आता उन्हाळा चालू झालाय, त्यामुळे तुम्ही असं कुंडांना पाणी देताना, झाडांना पाणी देताना किंवा थंड ठिकाणी थोडंसं काळजी घेऊन
आवाज देखा,
वो आवाज उसका.
काम करा.
हो, देखो.
आवाज देखो उसका.
आणि एक एक माझ्या इथपर्यंत उभा राहिलाय तो, जवळजवळ गुडघ्याच्या वरती एकदम. खूप असा उंच उभा राहिलाय. हो हो हो, नका भुकू, थांबा आता आम्ही पकडतो त्याला.
आप बोल रहे थे ना जबान बाहर में निकल रहा है, अभी देखो कैसे निकल रहा है. जायचं सर, इकडे बाहेर आहे. बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर.
कसला आवाज आहे डेंजर याचा. हो हो, तिकडून आला.
मोठी साईज आहे ना, चप्पल आहे.
पकड़ लिया, पकड़ लिया, पकड़ लिया.
चाबी खोलते मग. आमच्या पिशव्या पॅक आहेत ना, आम्ही डब्यात नाही पॅक करत जास्त, पण पिशव्या फुल आहेत त्याच्यामुळे डब्यात पॅक करतोय. अ, घाबरले का सगळे?
हा, म्हणजे ते साईज नाही त्याची खतरनाक.
हा हा, काय म्हटले?
अहो, त्याची साईज कशी आहे अशी एकदम भयानक आहे.
भयानक साईज आहे ना, खूप मोठा आहे, खरंच मोठा आहे, अग्रेसिव्ह खूप आहे.
तर काय
आणि ते काय झालं,
ये कौन सा cobra है? ऐसे ही नॉर्मल?
ये इंडियन स्पेक्टेकल्ड cobra, मतलब cobra जाति में बहुत सारी है, अ, मतलब टाइप्स रहते हैं, अ, जिसमें मोनोकॉल्ड cobra रहता है, किंग cobra रहता है, स्पिटिंग cobra रहता है.
हाँ।
वैसे ये हमारे एरिया का है इंडियन स्पेक्टेकल्ड cobra. हाँ
आमचा एक डाऊट होता, जसं ब्लॅक कलरचा आपण बघतो, डार्क ब्लॅक रहता है और इसके कलर में उसके कलर में बहुत ज़्यादा डिफरेंस है, तो ये
हाँ हो ओके सर. आता समजा आपण महाराष्ट्रात राहतो हा? आणि अ, असं समजा की आपण भारतीय आहोत, आपले भारतीय माणसं कशी आहेत आणि अ, चायनी लोक कसे आहेत, म्हणजे एरियानुसार, वातावरणानुसार जसं आपलं स्किन टोन
एरिया के पत्थर.
पण हा cobra च आहे.
वेगळा आहे, चेहरा वेगळा आहे, तसं त्यांच्यामध्ये देखील आहे. आपल्या इथं हा भेटतो, थोडंसं अजून बाहेरच्या देशातले साप वेगळेच आहेत, असे नाही आहेत, त्यांचे रंग वेगळे, डिझाईन वेगळे आहे असं.
उसको अभी छोड़ दोगे ना जंगल?
काय वेट असेल त्याचा अंदाज? वेट किती असेल अंदाज?
तुम्ही बघा की असं पकडा असं.
दीड दो के जी के आसपास काय?
<laughs> हा, दोन किलो असेल.
हाँ.
आतमध्ये फोन काढून
बाप रे, देखो उसका फन.
लागले भाजही होत.
कसली फळी काढली.
हाँ.
अंदर भी देखो ना.
हाँ, इसे कर रखा है नागिन.
ঘরে রাখলে ভালোই হতো, চলুন একটু দেখতে।
ते काय हे आता प्राणी आहेत शेवटी, चुकून आलाय तो.
ना, प्रणाम कर राखी. देखी देखी ठाकुर.
ठाकुर, हाँ, ठाकुर आपके घर में आया था.
हो.
हाँ, वो हमको भाला के लिए आया था.
ठाकुर है, सच में ठाकुर है वो.
Thank you so much, तुम्ही
वो तो
नाही
वेळेत वेळ करून
मेरा
नाही, काय हरकत नाही.
आला धावत पळत.
तुम्ही कधी पण कॉल करा, दोन वाजता केलं तरी येणार मी.
शिव
वो
बिलकुल बिलकुल.
चला, धन्यवाद मित्रांनो.
शिव का पूजा का टाइम होते हैं ना, वो
ह्याला पुन्हा
तुमचा
इसलिए आया था.
निसर्गाच्या सानिध्यात मुक्त करू.
नंबर देऊन जावा मला, बरेच निघतात इथं.
धन्यवाद.